बुलढाण्यात कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत दोन दिवसात भूमिका स्पष्ट करू, मनसेचे तालुका अध्यक्ष अमोल रिंढे पाटील यांची माहिती. महाराष्ट्र नवनिर्माण सेना बुलढाणा जिल्ह्यात नगरपरिषद निवडणूक रिंगणात उतरलेली नाही. जिल्ह्यात एकही अधिकृत उमेदवार पक्षाने दिलेला नसल्याने मनसेच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा या संदर्भात प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी चर्चा करून येत्या दोन दिवसात पक्षाची भूमिका जाहीर करणार असल्याची माहिती मनसेचे बुलढाणा तालुका अध्यक्ष अमोल रिंढे पाटील यांनी आज बावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दिली आहे.
बुलढाण्यामध्ये आपल्या पक्षाचा अधिकृत उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवतो का किंवा मनसेची नेमकी भूमिका काय आहे?
अ, बुलढाणा नगर परिषदमध्ये आमचा उमेदवार अ, उमेदवारी अर्ज भरलेला नाही आणि अ, आमची जी उर्वरित जे अ, उमेदवारांना पाठिंबा द्यायचा की नाही द्यायचा, तर आम्ही आमची असा अजून अ, अद्याप आमचा निर्णय झालेला नाही आणि आम्ही लवकरच प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पुढील निर्णय दोन दिवसात आम्ही कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा हे लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जाहीर करू.